हां, नमस्कार. माझं नाव अमोल बागलाने, माझ्यासोबत आहे सचिन पिसाळ सर आणि तुमचं नाव?
बाबासाहेब काळे.
हां, तुमचा परिचय.
म्हणजे मूळ गाव कोणतं तुमचं?
हा, मूळ.
पौ पौंडूळ.
पौंडूळ का?
हं.
अ, श्री क्षेत्र संस्थान नारायणगड अ, या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत आणि
तुमच्या ना ह्याला त्यांना आहे माईक.
काळे सर अ, हे आपणाला नारायणगड या परिसराविषयी, अ, हे जे आध्यात्मिक क्षेत्र आहे, महाराष्ट्राची धाकटी पंढरी, याविषयी आपणास अ, त्यांच्या शब्दामध्ये थोडक्यात अ, माहिती सांगणार आहे.
या ना तुम्ही, बस तुम्ही सर.
अ, काळे सर यांना विनंती करतो की त्यांनी नारायणगड या संस्थानाविषयी आप आपणाला जी काही माहिती आहे अ, ती आपण सांगावी.
आता नारायणगड म्हटलं म्हटलं की अं, धाकटी पंढरी, महाराष्ट्रातून पूर्ण भाविक इथं येतात. अं, हे पाचशे वर्षापूर्वीचं मंदिर असावं असा एक अंदाज. अं, इथं हे देवस्थान म्हणजे पावणारं देवस्थान आहे, त्याच्यामुळं इथं भाविकाची हमेशाच गर्दी असते.
हम्म, हम्म. आता जरांगे पाटलात विचारायचं ते.
नाही आता.
हां, नमस्कार. तर अ, आपण अ, व्यवसाय इथे छोटे व्यावसायिक आहेत पलीकडे व यांचं गडावरती चहा पाणी नाश्त्याचं अ, दुकान आहे, हॉटेल आहे. तुम्ही आवर्जून कधी आले तर यांच्याकडे या. आपण अ, व्यवसाय हा किती वर्षापासून करतो?
अडतीस वर्षापासून.
अडतीस वर्ष म्हणजे फार मोठा कार्यकाळ आहे. मा- माझ्या channelचं नाव पैशाची कार्यशाळा हेच आहे की बुवा आपण अ, जे लहान लहान उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांना प्रेरणा देणं. आपण जे काम करतो ती ते- त्याची प्रतिष्ठा आपण स्वतः ठेवली पाहिजे. आपण त्या कार्याबद्दल स्वतः अभिमानी असलं पाहिजे. आपण याच्यावरती पोट भरतो, यातून जे येणारे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचं आमचं काय होतं, मराठी माणूस हा हिशोबामध्ये खूप कमजोर आहे. समजा एखाद्या दुसऱ्या समाजाचं उदाहरण घेतलं की त्याला माहीत असतं की काल आपल्याकडं पाचशे रुपये आले, पाचशेतले चारशे अं, रुपये आपल्याला समजा खर्च झाला, शंभर रुपये उरले आणि शंभर रुपये उद्यासाठी कसे वापरतायत ह्याच्यावर त्याचं कार्य असतं. तर अं, तुमचं व्यवसायाबद्दल सांगा किंवा तुम्ही कशी सुरुवात केली, कुठल्या गावातून येतं, तुम्ही इथं कसे आलात आणि हे कसं चालू केलं?
मी पौंडोळचा आहे. दोन हजार अ, एकोणीसशे ब्याऐंशीपासून मी इथंच आहे. तर माझ्या धंद्यास सुरुवात झालेली चाळीस रुपयावर.
बरं.
तर तेव्हापासून माझी माझं कायमस्वरूपी चालूच आहे.
मग आता समजा हे चहा जो हा प्रकार आहे तो आता अशात खूप वाढला की समजा गावरान गुळात चहा, अमृततुल्य वगैरे. तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली असेल त्यावेळेस एवढं चहाचं घेण्याचं प्रमाण नसेल, लोकांकडे पैसे नसतील, तर तो काळ कसा होता चाळीस वर्षापूर्वी?
पंचवीस वर्ष, पंचवीस पैशाला चहा होता त्यावेळेस.
बरं.
तर आठ दहा रुपये यायचे इरबळ बसल्याच नंतर.
हम्म, हम्म. म्हणजे फार एकदम प्रतिष्ठित किंवा खूप श्रीमंत माणूस चहा पित असेल किंवा पाजत असेल किंवा कसं काय होतं त्या काळात?
नाही, हे धाकटी पंढरी असल्यामुळं पाहुणे रावळ्याची भेट झाली की पाजावंच लागतं ना.
<laughs> नाही, हा अ, म्हणजे महत्त्वाचा मुद्दा किंवा आपण अ, आदरातिथ्य किंवा पाहुणचार किंवा एक ओळख राहावी, एक दोन गोष्टीवर चर्चा होवी यासाठी चहापान केलं जातं.
हा, पुन्हा काही लोक काय करतात, वारकरी आले, काहीची इच्छा असते की बाबा दहा जणांना चहा पाजायचा, तसं बी होतं.
अ, ह्या नारायणगडाच्या मातीत तुम्ही इतक्या वर्षापासून राहतात सहवासामध्ये, तुम्हाला काही असं अनुभूती आली का एखादा प्रसंग किंवा तुम्ही खूप खचून गेलतात आणि नारायणगड किंवा हे बाबांमुळं किंवा जुने जे आपले महंत होते, किंवा माझं बी आजोळ इथं गाजीपूर आहे, मी बी लहानपणीपासून इथं यायचो, माझे आजोबा कुंडली उगले असायचे, तर मी इथं गडावरती राहिलेलो लहानपणी.
इथं जो श्रद्धा ठेवेल ना त्याला कुठलंच कमी पडत नाही, फक्त त्याची श्रद्धा पाहिजे
बरोबर.
आणि भावनिक पाहिजे तो.
आता कसं इथं गडावर बांधकाम वगैरे झालं, त्या काळामध्ये बांधकाम नसेल, काही हिंस्र प्राणी असतील आसपास, समजा आता लांडगा वगैरे प्राणी आता दुर्मिळ झालेत, लांडगे कोल्हे, त्या काळात अ, तुम्हाला इझिली इथं दिसत असतील तर.
हरणं वगैरे दिसले, लांडगी वगैरे, लांडगा बघितलाच नाही मी.
हम्म, हम्म.
आणि डुकरं येतात, हरणं, डुकरं, मोरं हे प्राणी येतात पाण्यासाठी.
<laughs> हां हां. हम्म, हम्म. तर एखाद्या महंतांची काही आठवण आहे का बाबा, महादेव बाबा असतील किंवा मग शिवाजी महाराज असतील, काही एखादा समजा तुमचा भावनिक अ, एखादा काही गोष्ट घडली किंवा काही नगद नारायणचा तुम्हाला एखादा कृपा आशीर्वाद घडला, असं काही आहे का?
नगद नारायणाचा घडलाच ना कृपा आशीर्वाद,
हम्म, हम्म.
कारण नगद नारायणाची कृपा झाल्याशिवाय माझा एक अंदाज या परिसरात काहीच होत नाही.
नाही, बरोबर आहे.
आणि शंभर टक्के म्हणजे पावणारं देवस्थान आहे.
बरोबर. तर यांची प्रतिक्रिया आपल्यासाठी खूप मोलाची आहे. तर आपण अ, दिलेल्या अभिप्रायाबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. त्यांचे
काढायचं.
नमस्कार, अ, हे आहेत अ, घोगरे महाराज. नाही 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 कंटिन्यू राहून दे. क्षेत्र संस्थान नारायणगड परिसरातील अ, जे बाजारपेठेचे जे गाव आहे साक्षाळ पिपरी या गावचे ते रहिवासी आहेत आणि नारायणगडाचे ते भक्त आहेत. तर अ, त्यांना मी अशी विनंती करतो की आमचे अमोल बागलानी सर यांचे जे पैशाची कार्यशाळा हे जे यूट्यूब channel आहे त्या चॅनलविषयी त्यांनी अ, चॅनलला अ,
शुभेच्छा.